कणेगाव खेळाडूंचं गाव म्हणून ओळखलं जातं. या गावाने अनेक नामवंत कबड्डीपटू निर्माण केले आहेत. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. अशा या कणेगावाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या गावातील रस्ते, तलाव सुशोभीकरण तसेच जिमचे काम करून देणार असल्याचे रस्त्याच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी भाजप दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांनी बोलताना सांगितले. या उद्घाटन कार्यक्रमाप्रसंगी भाजप दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, कणे माजी सरपंच कुणाल पाटील, माजी तंटामुक्ती अध्यक्ष अनिल पाटील, माजी उपसरपंच शांताराम भोईर, भगवान पाटील, राम पाटील, धीरज पाटील, प्रभाकर पाटील, नागाजी पाटील, राहुल पाटील, जयंत म्हात्रे, कल्पेश पाटील, रोशन पाटील, श्रीकांत पाटील, घनश्याम पाटील, सुधाकर पाटील, देवीदास पाटील, केशव काळे, गजानन पाटील, रामचंद्र पाटील आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. रस्ते, तलावाचे सुशोभीकरण, जिमचे काम तसेच डिजिटल शाळा करून देणार असल्याने कणे ग्रामस्थांनी भाजप दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांचे आभार मानले.
जमले सर्व कणे गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर, उपस्थित बंधू, मला आज कुणाल यांच्याकडून कळवण्यात आले की आपल्या गावामध्ये या ठिकाणी कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम चालू आहे. म्हणजे कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या कामाच्या शुभारंभासाठी या ठिकाणी मी उपस्थित राहिलो. त्यावेळेला मला खूप वर्षापासून अशी मनामध्ये इच्छा होती की ह्या कणे गावाच्या एंट्रीला जे काय तलाव दिसतंय ते तलाव अत्यंत दुर्गंधीयुक्त तलाव असतं आणि गावाची शोभा न राखणारा तलाव आहे. त्या तलावाच्या बाबतीत बऱ्याच वर्षापासून माझ्या मनामध्ये खतखत होती की या तलावाच्या ठिकाणी चांगलं काहीतरी व्हायला पाहिजे. तर तशा पद्धतीचा प्रस्ताव तातडीने आपण माझ्याकडे द्यावा. तो प्रस्ताव JSWच्या CSRमधनं तातडीने त्या ठिकाणी काम पडेल याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर आता आपल्या सगळ्या युवा मंडळींनी सांगितलं की गावामध्ये व्यायामशाळेची अवस्था अत्यंत वाईट आणि कणेगाव म्हटलं की कबड्डीचं या पेण तालुक्यातील माहेरघर आहे. त्या कबड्डीच्या माहेरघरामध्ये आपण नेहमी पाहतोय की दरवर्षी कबड्डीची पंढरी या ठिकाणी सजलेली असते आणि त्या सजलेल्या पंढरीमध्ये या खेळाडूंना व्यायाम करण्यासाठी व्यायामशाळा देणं हे खरंच अत्यंत आवश्यक अशी बाब आहे. मी निश्चितपणे सांगतो की माझ्या स्वतःच्या खर्चातून त्या ठिकाणी तातडीने उद्याच्या उद्या काम चालू करा, मी या ठिकाणी व्यायामशाळा ही बांधून देणार आहे असे या ठिकाणी अभिवाचन देतो. त्याचबरोबर भविष्यात त्या व्यायामशाळेमध्ये काय लागणार असेल ते सुद्धा तुम्ही मला सांगा, ते सुद्धा आणण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आपण या ठिकाणचा खेळ जिवंत राहायला पाहिजे, कबड्डी खेळ जिवंत राहायला पाहिजे, खेळाडू जिवंत राहायला पाहिजे आणि खेळाडू नसेल ते कणेगाव नाही. कणेगाव आणि खेळाडू यांचं अतूट नातं हे सातत्याने गेले अनेक वर्षापासून आपण पाहत आलो आहे. त्याच्यामुळे या सांस्कृतिक कला क्रीडा क्षेत्रात अवगत असलेलं गाव समृद्ध व्हावा या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. मी जे काय बोललो आहे त्याप्रमाणे उद्या काम चालू करावं. जे जे काय लागेल ते देण्यासाठी मी या ठिकाणी आपल्याला कटिबद्ध आहे. असं या ठिकाणी आपल्याला अभिवचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उद्या पण.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.